नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता राज्यात खूप ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नद्यांना नाल्यांना चक्क पूर आलेला आहे. तसेच आता मराठवाड्यात देखील पावसाची स्थिती आहे, विदर्भात आहे, उत्तर महाराष्ट्राकडील काही भागात आहे. आता 2 तासानंतर रात्रीला आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणारा भाग आता पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर पुणे, सातारा, दापोली, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. काळजी घ्यावी. नदी नाल्यांना देखील पाणी येऊ शकतं, कारण काल आपण सांगितलं होतं तशा प्रकारे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नद्यांना पूर आलेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी व्हिडिओ देखील आपल्याला पाठवलेले आहेत. पुणे, खेड, दौंड, जेजुरी, बारामती मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. वाई, लोणाड, फलटण याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचं वातावरण आहे. काही ठिकाणी पाऊस देखील सध्या चालू असेल. तसेच शेतकरी मित्रांनो, करमाळा, जामखेड इकडे मोहोळच्या भागात देखील काही ठिकाणी पाऊस देखील झालेला असेल, काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस झालेला असेल. तसेच सोलापूर जिल्ह्यात पावसाचं वातावरण वाढणार आहे. पंढरपूरकडे वातावरण सरकणार आहे. तसेच वैरागच्या दिशेने देखील पावसाची स्थिती आहे. बार्शी, परंडा याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. चौसाळा, बीड, जामखेडच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता जिंतूरचा भाग आहे. हिंगोली, उमरखेड, माजलगावच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यात काही ठिकाणी आज चांगला जोरदार पाऊस झालेला आहे. मुसळधार स्वरूपाची स्थिती पाहायला मिळालेली आहे. अहिल्यादेवीनगरच्या देखील काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे नांदेडच्या भागात देखील पावसासाठी काही ठिकाणी वातावरण बनत आहे. तसेच विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये अमरावती, अचलपूर, आर्वी या भागात पावसाचं वातावरण आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर अमरावती मुख्य शहर व मोझरी या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. 1 ते 1.5 तासात चांगलं वातावरण बनणार आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्की कळवा.